मनोज जरांगे पाटील यांची तब्येत बिघडली, छत्रपती संभाजीनगर शहरातील गॅलेक्सी रुग्णालयात उपचारासाठी केले दाखल. आज गुरुवार एक मे रोजी माहिती देण्यात आली की मराठा क्रांती योद्धा मनोज जरांगे पाटील यांची तब्येत आज रोजी बिघडली असून बीडमध्ये दौऱ्यावर असताना अचानकपणे त्यांना चक्कर आली होती. त्यांना तातडीने छत्रपती संभाजीनगर शहरातील गॅलेक्सी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. आता त्यांची तब्येत चांगली असून अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे.
गेलेले पाटील साहेबांची तब्येत काय आहे, काय झालं?
नाही, मनोज दादा जरांगे पाटलांना परवापासूनच त्रास होतोय. थोडासा ॲबडॉमिनल पेन, लूज मोशन आणि फिवर ह्या कंप्लेंट्स तीन दिवसापासूनच होत आहे. आज ते सकाळी परत बीडला दौऱ्याला गेले असताना कार्यक्रमात त्यांना चक्करही आली. एकंदरीत हे तीन दिवसापासून जे आहे ते सन स्ट्रोक सारखं आहे. ऊन लागल्या कारणाने त्यांना हे सगळे कंप्लेंट्स आहेत. असा बी पी थोडासा नाईन्टी बाय सेवन्टी असाच कमी आहे, त्यामुळे चक्कर आली असेल. ॲबडॉमिनल पेन आताही पर्सिस्टंट आहे. लूज मोशन थोड्या अगोदरपेक्षा कमी झाल्यात. आपण त्यांच्या आता सगळ्या टेस्ट पाठवतोय आणि बाकीचे रिपोर्टही आता करून घेतो.
बरं, काय काळजी घ्यायला पाहिजे आणि किती दिवस ॲडमिट व्हावं लागेल?
नाही, सध्या तर आता हा मे महिना चालू आहे. याच्यात तुम्ही बघताय सकाळी साडेनऊ दहापासूनच टेम्परेचर फोर्टी फोर प्लस आहे. याच्यात शंभर टक्के उन्हापासून जेवढा बचाव करता येईल, पाणी जेवढं जास्त घेता येईल, ही सगळीच काळजी घ्यायला पाहिजे. त्यांना दोन तीन दिवस झाले ऑलरेडी दौरे पण सुरू आहे, सगळं आहे. त्यामुळे एक्झर्शन प्लस हे उन्हामुळे सनस्ट्रोक जो म्हणतो आपण, सध्या सनस्ट्रोकचे कॉमन पेशंट चालू आहेत, ज्याच्यात की हायग्रेड फिवर येतोय, ॲबडोमिनल पेन आहे, बरेच जणांना लूज मोशन आहे, यू आर टी आय आहे. हे सगळे पेशंट सध्या सुरू आहेत. त्यांनी तर नक्कीच आता एक पुढचे आठ दहा दिवस तरी आराम करायला पाहिजे.
ओके.